ए बाबा, तू तुझ्या बेडरूम मध्ये झोप, आम्ही मस्त.
बच्चीचा.
अरे मच्छीवाल्यांकडे भांडण झगडे झाले आता. आता मच्छीवाल्यांकडे मी, अरे मी
तू कशाला भांडणं करतेस काली फुकट? नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो हे बघा इथे बच्ची कसा आहे बेटा तू? ए बेटा कसा आहे तू? तुला लागला होता ना, तू बरा झाला आता? बरं झालं तू कुठे लागला दाखव.
दाखव कुठं लागला.
आता बरं झालं तुझं?
आता दुखतोय का?
आता नाही दुखत ना? अरे वा वा, आता Bachha ट्रेन दाखवतोय बघा. ट्रेन तिथून चालले, तुम्हाला दिसत असेल का नाही मला माहित नाही, पण ट्रेन तिथून चाललेली आहे.
हा
आणि व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे आज ब्लू कलरचा ट्रेन चालले.
हा, थांब. हा, अरे वा वा वा, थांब.
अरे वा, बच्चीला येतं ते तगलं. अरे वा वा, गुड बॉय.
हा हा,
तर मी एक मिनिट पहिला ट्रेन जाऊ दे.
गेली गेली गेली.
हा गेली गेली बेटा ट्रेन. हा तर मित्रांनो आज आमच्या घरी पाहुणे येणार आहेत.
हा, आता बच्चा गप.
त्यांनी 2 दिवस अगोदर कॉल केला होता की आम्ही येतोय. त्यांनी पूर्ण एन्क्वायरी केली, घरामध्ये जागा आहे का नाही झोपायला किंवा काय, आम्ही एक रात्र राहणार आहे असं तसं हे ते. आणि आईला कॉल आला होता. आई काय सीन झाला होता ते सांग, काय विचार आला तुझ्या मनात, काय म्हणजे काय सीन झाला
काय नाही, माझ्या जावणी मला फोन केलेला, सुनंदा आम्ही येतोय म्हणून. मी म्हणलं, या.
आणि काय विचारलं तुला, जागा होईल का?
जागा होणार का? मी म्हणलं, 10 बाय 10च्या जागेत आपण राहिलेलो आहे, तर एवढी माणसं यायची ना, तर एवढं मोठं घर आहे तर त्याच्यात काय राहू नाही शकत काय?
प्रतिभाचं म्हणणं काय,
बरोबर आहे. आईचं म्हणणं आहे तेच माझं म्हणणं आहे.
एवढ्या जणांचं करशील काय बेटा?
मी एकटी थोडी आहे, आहेत ना हेल्पला, एवढं सासू येणार आहे, आता सगळेच हेल्प करणार आहे, असं थोडी आहे.
पण तू सांगितलं नाही कोण येणार आहे.
माझी जाव येणार आहे, मोठी जाव, सर्वात मोठा घराणा येणार आहे आमचा.
मोठी जाव.
मोठी जाव येणार आहे आणि तिच्या मुली पण येणार आहे जावेच्या माझ्या. तिघी मुली तीन जावं येणार आहे.
म्हणजे बोलतात ना दुनियाची पब्लिक, म्हणजे पूर्ण Family मध्ये जेवढी आहेत आमचे तेवढे सगळे इकडे येणार आहेत.
हा,
आणि मी चिंतेमध्ये आहे, थोडं चिंता आहे मला की बाबा एवढ्या जणांनी एवढी जागा होईल का नाही आपल्याला घरामध्ये.
अरे चिंता कशाला करतो, जागा बरोबर होईल.
अरे आई जागा होईल माहिती आहे, पण कसं काय,
अरे ती मोठी मम्मी बरोबर ऍडजस्टमेंट केलं, तू टेन्शन घेऊ नकोस जागेचा. येऊ दे तर खरी.
कारण इथे आपल्या घरी काल तिघ जण पाहुणे आलेले तेव्हा आपल्याला जागा नाही झाली. आता एवढे 10-15 जण येणार म्हटल्याने थोडासा विचार करायला लागेल.
अरे एवढे मोठी गॅलरी आहे, घाबरतोस कशाला?
ते तर आहे, पण गॅलरीमध्ये काय झोपवणार आहे कोणाला काय यार.
अरे येडा बिडा झालास काय रे तू?
मग काय,
आता गणपतीत नाही का गॅलरीमध्ये झोपलो तर मस्त शांत एकदम पंखे लावून शनी.
हा ते तर आहे.
मग
तर नियोजन काय केलेस तू? नियोजन
नियोजन आज त्या पोरींना आवडते वजडी, जावच्या पोरींना, माझ्या दिराला पण लय वजडी आवडते म्हणून मी आज वजडी बनवणार आहे संध्याकाळी आहे ते पण.
हम्म.
तर मित्रांनो, आमच्या घरी येणार आहेत खूप सारे पाहुणे आणि पाहुणे म्हणजे आपले Family आहेत. तर खूप मज्जा येणार आहे. काहीतरी काम असेल त्यांचं किंवा नसेल मला माहीत नाही आहे, पण येणार आहे तिथे अचानकमध्ये जे फोन करतात, कारण एवढ्या वर्षामधून कधी त्यांनी असं समोरून फोन केला नाही. म्हणजे आम्ही येतोय राहायला असं, बाकी हाय कसे आहे कसे नाही आमचं चालू असतं रोज 2 दिवसांनी 3 दिवसांनी आपलं चालू असतं.
हा.
पण आज पहिल्यांदा ते बोलले की बाबा आम्ही येणार आहे तिकडे, आमच्यासाठी राहायला जागा आहे का, ह्या सगळ्या गोष्टी विचारत होता. आम्ही पण थोडं आश्चर्य झालो की बाबा असं कसं विचारतायत राहायला जागा आहे का नाही, कारण आम्ही पहिला 10 बाय 10च्या रूममध्ये पूर्ण फलटण राहायचो, फलटण.
हा. मग
तर आणि पहिल्यांदा येत आहेत राहायला आपल्या घरी. तर बघू कसं नियोजन होते, कशी जागा होते, कसं ॲडजस्ट होते. प्रतिभा, तुला काय वाटतं, जागा होईल का नाही आपल्याला?
काय होईल ना.
अरे मी काय बोलते संजय, आम्ही 10 बाय 10च्या जागेमध्ये मुंबईला माझ्या घरात किती माणसं, एक असा हे पलंग होता, पलंग म्हणजे
अहो गॅलरी एवढी मोठी आहे.
खाट, खाट बोलतात, खाट.
खाट खाट खाट.
खाट, खाट, हा
चार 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 ह्याची खाट होती,
चार पायाची.
खाट होती, 4 पायाची खाट होती, त्यामध्ये कबाट होता, त्यामध्ये 10 बाय 10च्या म्हणजे माझी आई, आईची नात, माझी 4 पोरं, आम्ही दोघं नवरा बायको 10 बाय 10च्या जागेत तिथंच बाथरूम, तिथंच किचन, जेवण बनवायचा.
4 पायाची. हा,
मग एवढ्या माणसांना जागा व्हायची. आता एवढा मोठा घर आहे म्हटलं काय जागा नाही होणार.
बाथरूम म्हणजे फक्त आंघोळीचं होतं तिकडे, बाकी टॉयलेटला बाहेर, कायदेशीर एकदम.
आंघोळीचं बाथरूम, टॉयलेट बाहेर. मग तेव्हा एवढी माणसं राहिलो. पण काय पण बोला, माझ्याकडे यायचं म्हटलं तर त्यांना माहिती आहे सुनंदा कशी आहे ती. म्हणते आपलं ए खडूस झाल्या, खडूस नको बोलूस.
खडूस. मग काय बोलू,
हा, मग त्यांना एवढं आवडतं ना माझ्या घरी यायला, आणि त्यांच्या पोरींना पण लय आवडतो. आत्ता आम्ही लांब लांब गेलोय म्हणून जास्त काही येणं जाणं होत नाही, तर जवळ होतं ना पोरी पण आपल्या इज्जत करायचं असं काही नाही. आणि अजून पण इज्जत करतात. ताई ताई, अहो प्रेमाने 2 शब्द बोललं तरी मन भरून जातो. तुम्हाला कसं वाटतं मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. पण कुठं पण भेटलं तरी ताई ताई करून आवाज देतील. बोल पुढं बोल, आता काय बोलतोस ते.
पण आता ताई ताई करून तुझी घाई झाली ना.
अरे माझी घाई नाही, त्यांना माहिती आहे, माझ्या जावाला माहिती आहे. सुनंदा बरोबर सर्व्हिस जिकडं तिकडं करत राहते.
मग बाजार बिजार काय आणलायस का नाही, बाजार उठवलायस का नाही तू?
अरे आणून ठेवलाय, तू त्याचं टेन्शन घेऊ नकोस.
अरे मच्छीवालीकडे गेलेलीस, काय सीन झाला मच्छीचा?
अरे मच्छीवाल्यांकडे भांडण झगडे झाले आता. आता मच्छीवाल्यांकडे मी, अरे मी भांडणं नाही करत, त्या मच्छीवाल्या भांडणं करतात.
तू कशाला भांडणं करतेस खाली फुकट? मग
तिथं 4-5 मच्छीवाले, मावशी इकडे ग मावशी, म्हणजे कसं एकदम 100 200 300 रुपयाचा असा माल उचलते ना, मग ती लागा मावशी इकडे, ती बोलाल मी 300ला देते, ही बोलाल मला 200ला देते. आता मी 200 वालीकडे घेऊ का 300 वालीकडे घेऊ? मग मी 200 वालीकडे घेते. मग यांची इथं मारामारी, अगं ए माझं गिराक आहे, अगं ए माझं गिराक आहे, बापरे. अगं मी बोलली माझ्यासाठी बाई तुम्ही झगडे करू नका, मला पटल तिथं मी घेईन, बरोबर की नाही सांगा बघू.
मग मी सर्वांकडे थोडे थोडे घेते, म्हणजे कोणाचं मन नको दुखवायला. हिच्याकडे 100चा घेतला का हिच्याकडे 200चा, तिथल्या इथं 500 रुपयापर्यंत मिटून टाकते.
नाही, मग तू तिला बोललीस ना की बाबा कशाला गं झगडे करता, मग ती बोलली अगं मावशी तू माझी गिऱ्हाईक, मग तू तिला बोलली ना अगं तू 200ला देते, ती 150ला देते, मग काय बोलली?
मग बोलली बोलली झगडे करत जाऊ नका, असं मला परवडेल तिथंच मी घेईल ना. आता ती एक बोलली मावशी ये गं मी 300 150ला 2 वाटे देते तुला, आणि बोलली 200ला एक वाटा, मग 150चा चांगला का 200चा चांगला? मग ते घे माझी मावशी बोलवतेस तू, मी इथं घेते आणि मी देते.
बरोबर.
बोलते अगं मी बोलवलेली ना तिला, मग तू कशी बोलवली? मी बोलली बाई झगडे करू नका काय नका, मी मच्छी घेतली आणि चालू म्हणली.
म्हणजे असे म्हणजे कसं माहिती आहे धंद्यामध्ये ते तिकडे कसा 19-20 होतो.
हा
आता तू तिकडे गेलीस तर समोरचीने तुला बोलवलं, ए मावशी ये ग इकडे, मग तिला राग आला, अरे माझ्याकडे गिऱ्हाईक आली तू तिकडे कशी पळवलीस, असं झालं.
हा हा असं कधी कधी असं तुम्ही होती
आणि आई पण पक्की चतुर, आई पण चतुर आहे. आई मग दोघांकडे पण घेते की बाबा तू दे 100 रुपये, तू दे 100 रुपये, झगडे भांडणं करू नका काय, एकसाथ तिकडे राहून.
मग.
तर अशा सगळ्या गोष्टी होत असतात. आणि इथे
आणि मी त्यांच्याकडेच बाजार घेते नेहमी.
आणि आता इथे पण तसंच होणार आहे जेव्हा सगळे येतील. मला वाटतं 10-15 जण असतील इकडे यायला. बापरे, मला तर भीतीच वाटते, असं वाटतं ट्रेनच्या डब्यामध्ये गर्दीच झाले का काय, एवढं असं होईल आता घरामध्ये.
ए बाबा तू तुझ्या बेडरूम मध्ये झोप, आम्ही मस्त इथं मस्त झोप. आणि कोणाला झोप पण नाही, गप्पा गोष्टी करून एवढ्या वर्षाने आम्ही भेटतो एकत्र. आता किती वर्ष झाली, मला वाटतं 10-15 वर्ष झाले असेल जोगेश्वरीला आलेले. हे करायला एवढी मज्जा आली, एवढी मज्जा आली, भरपूर Enjoy केला त्या लोकांनी.
तर मित्रांनो, आईच्या बोलण्यावरून असं वाटतं की ते खूप मज्जा येणार आहे.
मग
तर संध्याकाळपर्यंत वेट करू आणि बघू हे लोक कधी येत आहेत. मला तर काळजी घ्यायचीच आहे माझ्या स्वतःची.
आणि ए तुझी काळजी घे, तू टेन्शन घेऊ नकोस.
हा हा तेच
आणि त्यांना माझ्या घरी आले तर झोप पण नाही लागणार, नुसते बोलत राहतील माझ्या बरोबर. अगं सुनंदा असं झालं, अगं बाई किती मजा केली, या सगळ्या गप्पा गोष्टी होणार आहे. तुम्ही बघा आज नेक्स्ट व्लॉग टाकाल ना तुम्ही त्यामध्ये बघा, नुसते आमची गप्पा गोष्टीच असणार.
काय बोलते.
जय महाराष्ट्र.
तू ह्या परिवाराबरोबर राहायलाच नाही का जास्त.
राहिलोय राहिलोय, गप गप राहिलोय, नको बडी बडी मारू स्वतःची. मी राहिलोय. मी जेव्हा तिसरी चौथीला होतो ना तेव्हा मोठे मम्मी आणि आमचं म्हणजे डिस्टन्स होतं 2-3 किलोमीटरचा डिस्टन्स होतं. 7 रस्त्याला राहायचे आणि आपण धोबी घाटात, बरोबर ना.
हा हा.
तर कधी होळीचा सण आला, कुठला सण आला, तर पुरणपोळी बनवायचे. तर पुरणपोळी खायला तिकडे तुम्हाला घेऊन जायचे असे हात पकडून. तर आम्ही तिसरी का चौथीला होतो, मला ते दिवस आठवतात.
आणि हा, आणि माझी जाव आहे, चौघी पण जावा आहेत ना, मी सांगते ना, म्हणजे आम्ही त्याला मोठ्या आईच बोलायचो. पण जेव्हा मी पहिल्यापासून मी 8 वाजता जेवण करते ना, त्यांचे सासू बोलायची की बाय सुनंदा आली, सुनंदाला टायमावर जेवण द्या. 8 वाजता जावा मला बोलायचे, सुनंदा तू जेवून घे, नंतर आम्ही जेवू पाहिजे तर सर्वांना दिलं. पण एवढी आपली खातिरगिरी ती लोकं करायची आहे बाबा, आपण ते कधी दिवस विसरणार नाही मी मरेपर्यंत.
म्हणजे आईचं म्हणणं असं आहे की आईचे जे म्हणजे जावा आहेत, त्यांची सासू होती, ते आता नाही आहेत ह्या जगामध्ये.
तर आई कशी घरकाम वगैरे करायची, तर घरी येऊन आई लवकर 8 वाजता जेवण लागायचं आईला. तर आई तिकडे कधी जायची त्यांच्या Family मध्ये, म्हणजे आम्ही सगळे जायचो, तर त्यांची सासू आवर्जून बोलायची की आता सुनंदा येते, सुनंदाला बरोबर रात्री 8 वाजता जेवण लागतं लवकर, तर तिच्यासाठी लवकर बनवा.
हा. हा.
तर त्या आईला आठवण आली गोष्ट आणि ते लोक पण लवकर जेवण वगैरे बनवून आईसाठी राहायचे.
हो मग.
म्हणजे एक वेगळा हिसाब वाटायचा की बाबा चला आपल्यासाठी कोणतरी काहीतरी करतंय काय, बरोबर ना?
हो, ती आता असती तर किती बाई एकदम प्रेमळ होती सासू. माझी सासू आणि ती सासू या सख्या जावा होत्या, पण त्या जावा पण अशा बहिणी बहिणीप्रमाणे राहायच्या.
हा, आमची पप्पांची आई आणि त्यांची सासू जी होते, म्हणजे आम्ही मोठी आई बोलत होतो, आणि हे जे येणार आहे ती मोठी मम्मी आणि मोठे पप्पा, हे सगळ्या येणार आहेत आता इथे.
हा. हा. हा.
बघू आता काय कसं काय, मला तर काय कळत नाही, सुचही नाही काय नाही.
अरे बघ तुला पण मजा येते.
चल बाबा जाऊ दे, काय मला माहित नाही, काय मला नाही, मला भीती वाटते, मी जातो आता, मला जातो जातो, सगळं
हो, तुम्ही घाबरू नका. हो, तुम्ही घाबरू नका.
अरे गपरे.
सामान बिमान आणायला, भांड्या बिंड्या घासायला लागतील त्यांना जेवणाचे.
हा, आणि माझी जाव आहे ना, मोठी जाव, ती मला लहानपणापासून बघते. लहानपणापासून ती आणि माझी ओळख आहे. ती आता लय मोठी हकीकत आहे, तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगेल.
ओळख आहे म्हणजे बाबो माझी. चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची. आता तर कायदेशीर काळजी मी घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.